हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. भाजी आली भाजी, मेथीची भाजी.
भाजी नाही.
भाजी काल मुक्कामानच होती राव तिकडं, पावसा पाण्यामुळे भाजी आलीच नाही घरी.
हम्म.
दोनच आणला अजून एक.
ते गाडीचं
कशाला आणलंय ती?
भाजी बनवायची त्याची.
चला भाऊ बहिणीनं, हो का आज जरा पावसाचं उघडीप दिलंय. काल रे रपा रपा धपा धपा गप्पा गप्पा पाऊस, धाड धाड कडकाड पडपाड.
काय आहे ती? काय? काकू.
त्यात काय आणलं? हा फॉल आणाय सांगितलं होतं तुमच्या दाजीला. दाजी गेलत किराणा भरायला. हे काय आले तर किराणा भरून.
ओलं झालं की राव,
पाणी सुटलं त्याला.
गरम झालं ना ते गाडी.
तीन कापूर आणायला लावलं होतं ना दाजीला,
हा.
मग काय हं.
पाणी झालं काय की
तीन कापूर.
दाखव काय हे.
हे बरोबर आहे का फॉल?
हा
वेगळाच कलर दिलता परत मला घे नाही दुसरा ते.
अहो जरा फिक्का होता व, तुम्ही गर्द घेऊन आलाव.
बघू इकडं बघू पुन्हा.
हे काय नाही काय घोटाळा होतच असतोय तुमच्याकडं, कवा क्लिअर काम होत नाही हो.
आता आणलेत ना चाल.
बर चला, किराणा घेऊन आल्या ताई, बाजार हाट घेऊन आल्या ताई.
इथंच काढत की राव.
हा इथंच बघू. दाजी आलं बाजार घेऊन. दाजी आज सुट्टी होत भावा बहिणीनं, आज सुट्टी होती दाजीला मंगळवार,
दाखव तुझं.
मग बुधवार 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 ध्यान नाही मला, मंगळवार म्हणते मी.
बुधवार.
<clears throat> बुधवारची सुट्टी होती, त्याच्यामुळं दाजी आज घरीच होत. तीन कापूर आणल्या तर या. काय कापार लावती, काय काय लावती, सारी दुनिया लावती आणून ह्याच्यावर, पण काय नाही. पण तेवढंच जरा शांत झोप येते ना डोक्याला, तेवढंच बरं वाटतं. स्टॉल आण ग जा पळ.
ह्यो गरम झालाय लय काकू.
ते
आणि तुझ्या बापाने गाडीवरच्या मिशनीवर ठेवल्यावर गरम होईल, नाही तर काय गार राहील नाही. हो का नवी कपडे घालायला लावले होते दाजीलाच.
नवी कपडे घातले आज, बायकोच्या बियाणे घातले आज.
हा हा म्हणलं घालताय का कसं का एकूणच टाकते म्हणलं. बळच घालायला लावली होती. फाटकी कपडे घालतय थोडा नवरा, पण कपडे घाल नाही. चल ग स्टॉल आण. किराणा आणलाय, किराणा संपला होता.
तेरी तो तेरी है, मेरी तो मेरी है. इडीवला उशीरच झाला भाऊ बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला. आमच्याकड अव इतक्या इजा गडा गडा धडा धडा काल अकरा वाजता लाईट गेली होती. की कवा आली ग दादाची आई?
तीन लाख.
आज तीन ला आली लाईट. बघा म्हणजे किती लाईटीनं पण ही केलंय, लाईटच जाती यावं पावसा पाण्याची. काय काय सामान आणलं बघू आता. ए ए उघड हो का गोणीत सामान आणलंय.
धरी ठेवू.
ए भरण्या फिरण्या बाहेरच घेऊन ये पिया जा. ए जा ग पोरे. आता हो का बारकी उगाडती
काढ दे, दे इकडे, मी काढते. इकडे ये.
अगं मला एक एक काढाय.
इकडे ये की. येऊ अज्जू.
ती काढती ना. बिस्किट सांगायचं ध्यानच नाही राहिला हवं मला.
आणू परत.
नाही आणली वय मग मी सांगितलं तेवढंच दाजी घेऊन आला.
त्या शॅम्पूचं नाव गार्नियर डाय आहे का?
मेहंदीच असल.
ती हा मेहंदीचं. आणि ते बरगड बरगडी लिहिलंय बरगडी.
काळी नव्हती ले, लालगी बरगंडी आहे.
दोन्ही लाल.
शॅम्पून ते बाटल्या काढ झालं.
हा घरात लेकर बाळ असल्यामुळं किराणा आहे ना भाऊ बहिणीनं आणावं लागतोय. हो का ही साबण ही पेशल हिथंच हिथंच राहून दे.
हिरवा संपत सांगितलं.
हिरवा सांगितला होता.
भगवा लाव लाव दमलो म्हणून हिरवा.
कलर चेंज कलर चेंज तेवढा. पांढरचा डबा मोठा आणलं म्हणलं नवरा, पण नवऱ्याने एवढं एवढंच आणला बाहेर लंगोटी एक तर आम्ही तर नाही लावत, पण आता पोरी सोरी आहे त्या म्हणल्यावर.
पावडर. ही पोहे.
आम्ही पण नाही लावत.
धर.
बरं आणा डब डुब भरण्या फिरण्या चला.
तेलाची बाटली आणली का हो पप्पा?
हा कसली?
तेलाची बाटली
खोबऱ्याचं आणाय सांगितले होते.
तिथे पाऊच आणलेत ना, काय तिथे ह्याच्यात असते ना ते.
कुठे?
पोहे ही.
होय, वेगळंच आणले.
हो.
खायचं कसलं तरी पिया.
नाही, पहिले वेगळे पुढे.
ती आण ती डबडा आण ती खोबऱ्याच तेलाचं पळ ती दे इकडं पिशवी काय रे बॅग आपलं ती. हा ती डबडा आण खोबरेल तेलाचं जा.
धर.
ती आण खोबरेल तेलाच्या पुढे पा डब काय म्हणते बाटल्या आणाय परवडत नाही ते. हे आणलं म्हणजे आपलं त्यात वतायचं, बाटल्या नाही परवडत.
हे परवडत आहे.
हा आता सकाळी तुमच्या दाजीनं पांढरी झालेली केस बघितली माझी, मला म्हणलं आता मेहंदी लावायची गरज पडणार आहे तुला, घेऊन येतो. म्हणलं चालतंय,
बेसन.
त्याचं नाव गार्नियर डाय.
असू दे.
गार्नियर डाय डाय काहीतरी आहे.
भरण्या घेऊन या सगळ्या भरण्या, पळा. हे काय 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 आणलंय बघू दाजीनी तुमच्या. ही आण ना आधी, आण ना ती काय म्हणते ती, ही आण. अरे ए पोरे, अगं ती डोक्याच वतायचं आण ना ही डबडा. ती नाव याय ना आता दिवसात दिवस म्हातारपणाची लक्षणं वा, बाकी दुसरं काय.
डोसक्याच.
म्हातारपणात माणसाला ती ध्यान राहत नाही ना, काय म्हणते त्याला व म्हातारपणात काय होतं ती?
बुद्धी चढत नाही.
हा बुद्धी, बुद्धी नाही चळली नाही म्हणून माझी बुद्धी ती ज्ञान गिन्यान गेलंय गिन्यान.
अगं त्यात नाही वाटतं याचं पूनम की याच्यात वत की डबड्यात
ह्यातच वतायचं
बसन का पुढे.
मग
एक पुडी बसेल ना.
जरी टाकू दे तिथं.
हा पुरी तोपर्यंत तुझा बरोबर जेवायला मला भूक लागली. सकाळी जेवलेलं आहे.
खायचं असतं काहीतरी, भूक लागली आव.
पण मला काय नाही आता.
जायचं ना.
ते देवखळ्यावानी ते पैसे असो नसो घरी आल्यावर खायचं.
आपण शिवण्या ती ती घे ग, ती काय त्याचं अगं त्याचं नाव काय आहे ती पाय उभा राहतो आपण ती.
काय? बाया.
अगं खाली मांडायला आणि ग हाय का ध्यानातलं
पाय पुसणी,
कोणच्या बाया?
सगळं गेलं. हा
पाय पुसणी.
हा हा ठेव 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 ठेव. हम्म भरलं की गच.
मग एका पाऊच मध्ये आता ती खरडून तू लावू तुझ्या केसाला.
अगं म्या किती दिवस झालं डोक्याला तेल नाही लावलं, कंप्लीट दोन चार वर्ष होऊन गेलं.
म्यान.
उगा असं झालंय का पकोरड्या माझ्या?
नाही असं डोक्याला तेल लावायचं ना असं डोकं चाळायचं लय भारी गार लाग.
दर.
हो का झालं चालू हाय का?
हा.
ए नको लावू मला,
बर, मग मी मलाच लावतो.
राहू दे, सांडू नको खाली, थांब नंतर लाव.
अगं, डोक्याला.
कालवण लय आणलं, एवढं आणलं लय.
एवढा खायचे
आणि तशीच करते, मला पण ढीग भरत देते. ए काढ काढ पटापटा काढ.
जर हे कमी कर घेतलं.
ही पाऊच साईडला ठेव. ही माचीस पेटी आणली तुमच्या दाजीनी. आता चुलीवर मला स्वयंपाक करायला लावायचं असं त्यांचं म्हणणं आहे. ती म्हणतात लय गॅसवर स्वयंपाक केला असतो, बाद झाला आता.
लाईट जाते, लाईट जर गेल्यानंतर दिवा फिवा लावायला काळ्याच पिटी लागते.
ही भांड्याचं आहे, भांड्याचं.
विम
हा
त्याच्याशिवाय भांडीच निघत नाही आमची.
मी तर निरमा टाकून घासती भांडी. मोठ्या भरण्यांचा संप झाला काय? चिंगुट्या भरण्या घेऊन आली.
बाकीच्या सगळे डाळीचे.
घेऊन ये, हे जाग ती घेऊन ये डाळी कोणत्या भरली
मला उठू वाटा नाही.
मोठ्या भरण्या.
उठू वाटा नाही बाकी.
दर दर.
म्हातारी झाली काय? ही स्पेशल लाल पत्ती तांदूळ ह्यो आपला काय म्हणतात ह्यो मसाले भाताला साठी आणत असतील.
मसाले भात
किती आणला हो?
तीन
तीन किलो ना?
लाल असतो ना ग, पांढरा कस काय?
घट्ट.
हो, मी तर शाळा बंद, शाळेला सुट्ट्या लागल्यापासून केलाच नाही.
खुशाल भरण्या एवढ्याल्या मोठ्या पुरीने पागळून टाकले ते. ही भरून सामान सुमान ठेवायचं तर काय या पोरींनी लय बाया लय ही केलंय माझं नुकसान लय.
मी पगार काय मम्मी.
अगं बाया काय नाही एवढा बाजार आणला.
बाजार.
हा माझी चिठ्ठी तर लांब लचक होती. कस काय? ए आण ग, त्याच्यात कोलगेट दिसाना.
अगं तो तिकडं अर्ध आहे, तो तिकडं अर्ध आहे.
हो, इकडे कोणतं?
काय तिकडे गट्टू बांधला. पापड राहिले काय गाड्या लिज्जत पापड
ती इकडे घ्या, दे इकडं.
कुठे चिट्टी? कुठे आहे?
नाही
ए ती चिठ्ठी आण इकडं. सर शेंगदाण, साखर, ए सर तिकडं. मटकीची डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ, चवळी, मूग, घडी पावडर आहे का त्यात?
आहे ना,
हाय.
रिन साबण,
आहे ना,
हाय.
हा पॅरासूट पाऊच, हिरा बेसन.
आहे ना. दोन आहे ते
अर्धा किलोच लिहिलं वय, मी एक किलो सांगितलं होतं. कोलगेट पेस्ट शंभर ग्रॅम,
आहे.
हळद,
हाय.
माचीस, संतूर ऑलोवेरा साबण, आहे का? जिरी,
हाय.
पोहे, Fortune kilo,
नव्हती ना ग दिदी.
हा हाय.
फॉर्च्यून
हा, नाव आहे त्यांचं.
हाय ना.
पोहे फॉर्च्यून
हाय नाव त्यांचं फॉर्च्यून.
त्यांचं नाव आहे का? मी म्हणलं फॉर्च्युनर आहे का त्याच्यावर गिफ्ट बिफ्ट.
गाडी.
गार्नियर डाय, अयो लय महागलंय का, पन्नास रुपये परवडत नाही का मग.
गाणी.
ही चहा गलास सत्तर मिली पॅक, गलास भेटलाय चहावर.
ए नाही ग, नाही ग.
आहे ती कॅन्सल केलंय, तिथं खोली मारली का?
गलास कसलं होतं
चहा घरात लिहिलं होतं ते ते मी म्हणलं ती काय कॅन्सल करा ते, ती कुठं जाऊ म्हणलं इथे.
म्हणजे चहा गलास म्हणजे
काय काय असतं?
अगं काचेचे गला.
हे थांब गे.
चहा करा काय तुला कॅन्सल केलंय म्हणल्यावर कशाला विचारायचं
आव म्हणजे त्याच्यावर गलस फिल्स होती का गिफ्ट असली तर तुम्ही मग ती टोटा करून आला माझा, असं माझं म्हणणं होतं.
हा हा.
चहा गलास आहे का?
ती काचेच.
लाल पत्ती तांदूळ तीन किलो, हा क्लिनिक प्लस शॅम्पू आहे का?
हाय हाय.
तूर डाळ नंदी
कसली?
तिथं खाली.
पाऊंड्स पावडर, विम लिक्विड.
ही हरभऱ्याची दिसती मला.
अगं तुरीची आहे ती, ही हरभऱ्याची आहे मोठी. हा झालं की. अगो बाई, ह्याच्यात पापडाचा पुडा मी लिवल्या होता. ह्यो कुठे गेलं पापड पुडा आहे का? दोन लिवलं होतं. ती रेस मारली, रेस मारलेली आहे म्हणून त्यांना वाटलं काय खुडलं या.
थांब.
हम्म.
पापडाच्या पुड्याच्या जागेवर त्यांनी ती क- चहा गलास लिहिलं का काय?
नाही नाही, ती रेस मारलेली होती ना आधी, त्याच्यावर मी लिहिलं, त्याच्यामुळे त्यांना वाटलं काय फुडलंय, पण तुम्ही सांगा येत नव्हतं होय.
त्यांना काय माहित.
डोक्याला नाही नाही
दुधाचं पाकिट कुठं आहे?
का गेले मागायला म्हणली
हा ही नवऱ्याला असं आहे बघा, काय आणाय सांगितलं ना की माझ्या डोक्याचं भजन होत या. कावाच्या काळी म्हणलं दुधाचा चहा फी करून पावसा पाण्याचा प्यावा,
जायचं की भाजीपाला नाही
तवर माझ्या जेवाचं काय व्हायचं इथं?
उदाल उदाल कधी येतोय?
दुपारचाच चहा पिते.
दुपार आता किती वाजले ते?
चहा
मग दहा वाजता चहा पिणार का आता मी? हा
तिथून आणलं ना दूध, किती होते खराब होते. बाजारात भेटलं ना ते नाही बाजार.
बर बघू नोटा नोटा
मोठ्या संपल्या.
थांबे चुप, बापाच्या साईडनं बोलणार आहे.
काय झालं इतकं काय असलं दोन केलं.
बरंच सामान आणलं. ऐ आता बाप चालला ना, बापा संग जा, मी काय काय लिहून देते ना ती घेऊन ये.
अय मी मी जाते.
मी जाते.
मी जाते मी.
गेली लाईट बघा, गेली लाईट
मी टट
मी येईन ना परत.
बघा. आली होती कवाच्या काळी दोन तीन वाजता ती बी गेली.
निघून.
काय काय आणायचंय आता परत? काय आणायचंय तेव्हा?
अगं माझं मशनीचं सामान आणायचंय. माझे जीव माझा जीव तकलीफ होती माझ्या जीवाला, मला हिंडू फिरू वाटत नाही. बापाला आणायला लावलं तर बाप पैशाच्या परी पैसे बी घालवतोय आणि नको तीच घेऊन येतोय. फॉल आणायला लावलं आबाळ्या कलरचं, तो त्या आबाळाचा कलर कसला आहे ते तिकडं बघ. बापा आला तुझा निळा कलर घेऊन. दोर आणायला लावलं पिवळं तर बापी लाल ग घेऊन. त्या दोर आणायच्यात मला काय त्यो खाय का इकडं इकडं हो. कसला आणायला सांगितलं होता? फिकट फिकट कलर आणायला लावला होता मी. ह्यो तुझा बाप गर्द कलर घेऊन आला. ह्यो गर्दी गर्दी कलर आणला, गर्दी. मी फिकट सांगितला होता, फिकट.
जाऊ दे, मी सांगत नाही, मी जाते पप्पा बरं आणि ना फिकट घेऊन येते.
हा ती लुगडं आण बरं त्या ह्याच्या मिशनीवलं ती निळं लुगडं.
हा ती मला माहिती आहे.
थांबा आण ना मला बघू दे जा.
अगं माहिती आहे.
आता तुझ्या बापाला मी दोन तीन वेळा जाताना लुगडं बी लावलं होतं ती. थांब मला बघू दे आता त्याला लावून. कसा बायकोने परपंच करावा. बायकोच्या अंगात नाही राहिला अवसान इकडं तिकडं हिंडायला, म्हणून नवऱ्याला म्हणलं येईल घेऊन. पण नवरा हो का असं सांगितलं एक की एकच घेऊन येते. आता सोन्याने सांगितला होता, ह्यो कसला आणलाय, गोल्डन आणलाय, गोल्डन.
सोनेरी सोनेरी आहे का? फॉल आहे का सोनेरी?
तीच गोल्डनला सोनेरी म्हणतात.
अगं पण सोनेरी फॉल आहे का?
आता दोर असं सांगते मी तसं घेऊन ये.
अगं कोण जाणार आहे? तीच दोसारली या.
कोणी कवाय ना जाऊ.
मी पण जाणार.
हो का हो का बघा बघा बघा.
ऐ त्याचा एखादा तुकडा दे कापून.
मी तेच म्हणणार होते, त्याचा उपसाक तुकडा द्यायचा.
ऐ कुठून फाडायची पण कस काय होईन असं फाडायलाच नाही येणार.
फोटो काढून दाखवायचा तुकडा नाही.
हा फोटो मध्ये वेगळं.
अगं पोटू जरी दावला तुझ्या बापाला तरी तीच कलर येणार. आजकालचा अनुभव नाही. अठरा एकोणीस वर्ष, आता ह्या श्रावण महिन्यात सतरा अठरा वर्ष लग्नाला पूर्ण होतेली. कळलं का भाऊ बहिणीनो? परपंचा करते मी, मला अनुभव आहे नवऱ्याचा चांगला.
आणि ह्या साडीसाठी तो आणायला लावलेला आहे.
त्यो नाही, त्यो नाही गोल्डन.
टाकू का मम्मी डाळ?
बरं राहू दे, दे ठेवून ही फोन.
वतू मम्मी डाळ.
हा ते ते नचकुऱ्या भरणीत नको, मोठ्या भरणीत.
काय एवढी एवढीशी डाळ?
ती वरणासाठी आणली खास.
तुम्ही पाणी ना.
बर चला भाऊ बहिणीनं, लय नवऱ्या संग भांडली, ती काय ऐकणार आहे, एका कानाने दुसऱ्या कानाने सोडून देणार आहे, फरक पडत नाही असं त्यांनी मला सांगितलेलं आहे.
अगं पण
तुझा फरक पाडून घेणार नाही मी इथून पुढं, मी सोडून दिलंय. तुझं एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं असं त्यांनी मला सांगितलेलं. त्याच्यामुळं माया तोंडाची पट्टी करून माझं रगात हाय एवढं बी कमी व्हायचं. तर जाऊन द्या, बघती जरा नवऱ्याकडं बघावं लागल मला. हा ती बियाल्यात आहे उलसक फॉल ही झालं म्हणून आता ती जायची तयारी केली त्यांनी परत तालुक्याला.
अगं मागव ना.
आजचा दिवस घरी तर इरबळ हिडतय हो का बाहेर तिकडं तालुक्याला.
अगं मागव.
मी म्हणते आता चील बाजार घेऊन मग चील, एक दिवस घरी असतं तर लेकरा बाळांना बायकोला टाइम देत नाही. ह्याला म्हणतात नवरदेव. आणि तुम्ही म्हणसाल की घरी होती तेव्हा कशी भांडू भांडू बुसकाट पाडीत होतीस नवऱ्याचं, होय ग. आणि आता आता काय होतंय तर नाही, मी माझं म्हणणं असं असतं की काम बी करावा, घरी बी राहावा. घरी म्हणजे घरीच नाही मायापाशी बसून राहावा, आणि कामाला म्हणजे कामालाच नाही जावं, जरा लेकरा बाळांकडे सगळ्यांकडे लक्ष द्यावं असं माझं म्हणणं असतं. त्या का आहे का हो का चू का काय का काय आहे का शब्द तोंडातून बघताय ना, मग असं आहे.
मम्मी, आजी गेली.
हो जाऊन दे, तिळाचं तेल आहे ती. चला बाय बाय सगळ्यांना भाऊ बहिणींनो. तीन कापूर घालते भिजायला आता, उंदे आपलं लावायला.